मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळेस पारूही तिथे असते. तेव्हा अहिल्या पारूला म्हणत असते की पारू, हे बघ, आपल्या कंपनीला त्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं आहे आणि त्यासाठी मॉडेलची गरज आहे. त्यानंतर तिला काही मॉडेलचे फोटो दाखवले जातात आणि त्यांनी घातलेले कपडे पाहून अहिल्या म्हणते की तुला जमणार आहे का हे असे कपडे घालायला? त्यावेळेस पारू मात्र खाली मान घालते आणि दिशा आणि दामिनी यांना खूपच आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे परत आपल्याला पाहायला भेटते की दिशा बाहेर उभे राहिलेली असते आणि ती रागाच्या भरात म्हणत असते की सारखा त्या मुलकर्णीचा जप चालू असतो, पारू पारू पारू. आणि हे पाठीमागून पारूने ऐकलेलं असतं आणि पारू म्हणते की जप तर करणारच ना, कारण माझ्या देवी आईंचं माझ्यावर मनापासनं प्रेम आहे. आणि त्यानंतर दिशाला खूप राग आलेला असतो. तरी इकडे अहिल्याला सांगितलं जातं की हा फॉर्म आहे आणि हा फॉर्म आजच भरायचा आहे. त्यावर सगळेजण विचार करत असतात. सगळ्यांना जरा टेन्शन आलेलं असतं. हे पाहून दिशाला खूपच आनंद झालेला असतो, कारण दिशाला हे कॉम्पिटिशनमध्ये या कंपनीला जाऊ द्यायचं नसतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.